हॅलो,
हॅलो,
बोला.
हां, P S I Gangalwad.
हो,
P S I Gangalwad, Bhaisaheb Jadhav बोलतोय, बहुजन युथ पॅन्थर राष्ट्रीय अध्यक्ष बोलतोय.
कोण बोलताय?
बहुजन युथ पॅन्थर राष्ट्रीय अध्यक्ष बोलतोय, भाईसाहेब जाधव बोलतोय.
हां हां बोला ना.
तुमच्याकडे एका महिलेची तक्रार होती बनसोडे म्हणून,
हां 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 हां.
त्या संदर्भात आरोपीला अटक केली काय?
नाही नाही, आरोपी अटक नाही आहे, सापडत नाही आहे, सापडलं नाही.
नाही, सापडत नाही, सापडला नाही. त्या भाडखावानी भडव्यानी तिला तिच्यावरती दोन तीन वेळा जबरदस्ती करायचा प्रयत्न केला होता.
हां हां. बरं, नंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर का?
तिला रस्त्यामध्ये अडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. हा,
हॅलो, गुन्हा दाखल झाल्यानंतर का?
गुन्हा गुन्हा दाखल व्हायच्या आधी, गुन्हा दाखल गुन्हा कमी जास्त होण्याच्या आधीच त्याच्या मुसकी आवलं ना.
हां हां हां. चालू आहे, शोध चालू आहे.
तर शोध चालू आहे म्हणजे आता त्याने जर उद्या काही कमी जास्त केलं याच्यामध्ये तर काय करायचं मग? तुम्ही तर नाही लवकर म्हणजे कधी की I will I will talk to S P, me S पीशी बोलू काय त्या संदर्भात?
चालेल चालेल, करू आम्ही लवकरच अटक करू.
नाही तर अहो सिरियस विषय आहे, बाकी कोणता विषय असता तर महिलेचा विषय, आपण त्या बाबतीत तरी सिन्सिअर राहिलं पाहिजे ना.
हो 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 साहेब, चालू आहे. आमचाही शोध चालूच आहे, तो भेटत नाही आहे.
मी तुम्ही त्याला काही करा, एक दोन तीन दिवसामध्ये त्याला उचला.
लोकेशनवरच आहोत त्याच्या.
आणि त्याने जो तुला मानसिक त्रास दिला आहे, पतीचा तिच्या हसबंडचा मृत्यू झाल्यानंतर त्याने त्याला तिला जो त्रास दिलेला आहे हा विचित्र त्रास आहे.
हो हो हां हां.
त्याला जर आपली आई असती तर
बरं, हो हो.
जरा विषय सिरियसली घ्या, नाहीतर मग अदरवाईज मग आम्हाला काही भूमिका घ्यावी लागेल बघा आता. हॅलो,
चालेल चालेल, करू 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 करू.
आणि मला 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 अपडेट द्या, काय आता वाटत झाल्यावरती पहिले मला अपडेट द्या.
हो हो हो.